दादा नमस्ते, कुठून आलाय तुम्ही?
आम्ही वालचंद नगर, इंदापूर तालुका, पुणे.
ओके, तर खाली पार्किंगच्या नावाखाली किती पैसे घेतले तुमच्याकडून?
पार्किंगच्या नावाखाली आमच्याकडून 50 रुपये यांनी घेतलेला आहे आणि चुकीचं आहे, कारण आम्ही वर्षातून एकदा येतो इथं देवाच्या दर्शनाला, एवढ्या आतुरतेनं येतोय आणि इथं आल्यानंतर जर अशा पद्धतीनं जर विषय असेल तरी कुठंतरी विचार करावा लागणार आहे, कारण ह्या ज्या काही संस्था आहेत, ट्रस्ट आहेत, या ट्रस्टनं या येणाऱ्या भाविक भक्तांच्या खिशाला झळ लागते याचा विचार करावा आणि त्या पद्धतीनं सोयीसुविधा तरी किमान द्याव्या. त्या पद्धतीने सोयीसुविधा नाहीत. छत्रपती उदयनराजे महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आधिपत्याखाली जे चाललेलं हे जे संस्थान आहे, या संस्थानामध्ये त्यांच्या नावाला साजेशील शोभल अशा पद्धतीची काही सुविधा नाहीत. त्यामुळे
साहेब, उभ्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत शिखर शिंगणापूर या देवस्थानचा विकास करण्यासाठी जर तुमच्याकडून 10-5 रुपये मागितलं तर तुम्ही द्यायला तयार, आनंदाने द्यायला तयार आहे, परंतु या पार्किंगच्या नावाखाली जी लूट होते ह्याच्याविषयी काय सांगाल तुम्ही?
तर ही धंदा तर उघड उघड केला जाणारा व्हाईट कॉलर 2 नंबर धंदाच म्हणावं लागेल मला. ह्याच्यापेक्षा जास्त काय का, आम्ही पण अडाणी शेतकरी आहे, आम्हाला काय जास्त सांगता येणार नाही, पण ही गोष्ट चुकीची आहे, कारण एवढ्या मोठ्या माळरानावरती जर पार्किंगच्या नावाखाली पैसे असेल तर ही अतिशय चुकीची गोष्ट आहे.
साहेब, पोलीस प्रशासन असेल, महसूल विभाग असेल, शिंगणापूर ग्रामपंचायत असेल, यांचा तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून निषेध कराल काय?
100% आम्ही निषेध करू, कारण अनेक हजारो भाविक इथं आज शंभू महादेवाच्या दर्शनासाठी येतात. आतुरतेनं असल्या उन्हाची लाई लाई होत असताना सुद्धा लोक या ठिकाणी येतात दर्शनासाठी आणि इथं येऊन जर मनाची निराशा होत असेल तर निश्चितपणे ह्यांचा निषेध करण्याशिवाय पर्याय दुसरा राहत नाही.
साहेब, तुमच्यासारखी शिकलेले पोरं आम्हाला प्रतिक्रिया देतात, परंतु आपल्या अनेक बाप अडाणी आहेत, आपल्या माया अडाणी आहेत, ती लोक ह्या रस्त्यानं जातात, म्हणतात जाऊ द्या मरू द्या, 20 रुपये तर गेलेत. ह्याच्याविषयी तुम्ही काय सांगाल?
या विषय असा आहे की हे त्यांची भोळी बाबडी श्रद्धा आहे. त्या भोळ्या बाबड्या श्रद्धेपुढे त्यांना 10-20 रुपयाची किंमत नाही, पण जर कॉर्पोरेट अँगलला आपण विचार केला तर हेच 10-10, 20-20 करता लाखो रुपयांची या ठिकाणी उलाढाल होती.
आणि तो पैसा पार्किंगसाठी वापरला
पार्किंगसाठी वापरला न जाता त्याचा कुठल्या प्रकारे उपयोग कसा होतोय हे बी शासनाने किंवा ट्रस्टनं, या ट्रस्टनं जाहीर करावं, जेणेकरून येणारा एवढा महसूल कुठं जातोय हे तरी जनतेला कळेल आणि जनतेच्या खिशातनं पैसे जाते त्याचा उपयोग कसा होतोय हे काय कोणी सांगायला तयार नाही.
नक्कीच साहेब, तुमच्या भावना आम्ही सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा.